श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्र अध्याय सावा। श्री गणेशाय नमः नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचियाचरणा विनवितसे करजोडुन भक्तिभावे करुण्या भणे स्वामि सिद्धमुनि पूर्वकथानुसन्धानी पतिसहितसुवासिनि आलिगुरुसमागमे श्रीगुरुवाले मठासी पुढे कथा वर्तिली कैसी विस्तारोनी आम्हासी निरोपावी दातारा सिद्धमणे एक बाळा दुसरे दिवशी प्रात काळा दंपती दोघे गुरुजवळा येऊनी बैसती वंदुनी विनविताती कर जोडोनी आम्हा शोक घडेल दिनी यतीने येऊनी नाना धर्म निरोपिले रुद्राक्षचारी आम्हासी देता बोलला परीयसी कानी बांधोनी प्रेतासी दहन करी म्हणितले आणि एक बोलिले रुद्रसुक्त असे भले अभिषेक करीती विप्रकुळे ते तीर्थ आणावे आणोनी तीर्थ प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी अंतकाळ समयी दर्शन करी श्री नरसिंह सरस्वती स्वामीचे ऐसे सांगोनी आम्हासी आपण गेला परियेसी रुद्राक्ष राहिले मजपाशी पतिश्रवणी स्वामिया ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु सांगती हासोन रुद्राक्ष दिल्हे आम्हीच जाण तुझी भक्ती देखोनिया भक्ती अथवा अभक्तिसी रुद्राक्ष धारण रासी पापेन लागदी परियेसी उत्तम अथवा नीचाते सहस्त्रसंख्या जो नर रुद्राक्ष माया हार स्वरूपे होय तोची रुद्र समस्त देव वंदिती सहस्त्र जरी न साधती दाही बाहू षोडश असती शिकेसी बांदा एक ख्याती चतुर्विशती दोही करी कंठाभरण बत्तीसाचे श्रवण द्वयी द्वादशाचे धारण करावे परियेसा अष्टोत्तर शत एक कंठी माळा करी सुरेख रुद्र पुत्र समान एक येणे विधी धारण केलेया त्याचे फळ असे अपार माळा रुद्राक्ष असे थोर जैसे मिळती समयानुसार रुद्राक्ष धारण करावे ज्याचे गळा रुद्राक्ष असती त्यासी पापे नातळती त्यासी होय सद्गती रुद्रलोकी अखंडित रुद्राक्ष रुद्राक्षमाळाधरोनी जप करीत अनुष्टानी अनंतफळ असे जाणी ऐका श्रोते एक चित्ते रुद्राक्ष पूजेसि अभिषेका अभिषेकावे रुद्र सुक्तेसि असे निर्धारे एकमुख पंचमुख एकादश अस्थिमुख चतुर्विशादि कौतुक मुख अस्ति परीयेसा हे उत्तम मिळती जरी अथवा असती नाना परी धारण करावे करी लाधे चतुर्विद पुरुषार्थ याचे पूर्वील आख्यान विशेष असती अतिगहन ऐकता पापे पळोन जाती त्वरित परियसा राजा काश्मीर देशी भद्रसेन नाम परियसी त्याचा पुत्र सुधर्मायसी प्रख्यात होता अवधारा त्या राजाचा मंत्री सुत नाम तारक असे ख्यात दोघे कुमार ज्ञानवंत परमसख्यत्वे असति देखा उभयता एक वयसी सुंदरेसी एके स्थानी विद्याभ्यासी वर्तती देखे संतोषे क्रीडास्तानी सहभोजनी अस्ता दोघे संतोषोनी ऐसे कुमार महान्यानी शिवभजक परीयेसा सर्व अलंकार रुद्राक्ष माळा श्रगार भस्म धारण त्रिपुंड्र तिळक से परियेसा वर्तता ऐसे एक दिवशी तया राज मंदिरासी आला पराशर ऋषी साक्षात ब्रह्म तो देखा ऋषी आला देखोनी राजा सन्मुख जाऊनी साष्टांग नमोनी घेऊन आला मंदिरात कर जोडोनी मुनीश्वरासी विनवी राजा भक्तीसी पिसे लागले पुत्रासी काय करावे म्हणतसे रत्नाभरण अलंकार न घेती भूषणे परिकर रुद्राक्ष माळा हार सर्वाभरणे तेची करिती, शिकविल्या नायकती कैसे ज्ञान यांचे मती स्वामी या ते निरोप देती तरीच ऐकती कुमारक भूत भविष्य वर्तमाने त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी याचा अभिप्राय विस्तारोनी निरोपावे दातारा ऐकोनी रायाचे वचन पराशर ऋषी जाण निरोपितसे हासोन म्हणे विचित्र असे ऐका तुझ्या आणि तुझ्या मंत्री सुताचा वृत्तांत असे विस्मयाचा सांगेन एक चित्ते साचा म्हणे ऋषी तयवेळी पूर्वी नंदीग्राम नगरी होती एक वैश्यानारी सुंदरी जैसे तेज चंद्रकांती सर्वाभरणे तिसी असती जैसी दिसे नव यौवना सोमकांती अति लावण्य सुंदरी असोनी वारवनिता म्हणे आपण पतिव्रता धर्मकरी असंख्याता अन्नवस्त्रे सहित नित्य, नृत्यकरी मनोरथ मर्कट बांधिले विनोदाथ नृत्य मंडपी तया मर्कट माळा भूषणेसी कुकुट्टाच्या शिखेसी रुद्राक्ष एक असे तया मर्कट कुकुट्टांसी शिकवी नृत्य विनोदेसी वर्तता एक दिवसी अभिनव झाले परियेसा शिवव्रत म्हणजे एक वैश्य आला महाधनिक रुद्राक्ष माळा भस्मांक प्रवेशला तिच्या घरी त्याचे सव्य करी देखा रत्नखचित लिंगनिका तेज फाके चंद्रारका विराजमान दिसतसे देखोनी लिंग रत्नखचित विस्मयकरी वारवनिता आपले सखीसी असे म्हणत ऐसी वस्तू पाहिजे उसातया वैशासी देईन जरी मोलासी अथवा देईल रतीसी होईन कुलस्त्री दिवसतीन ऐकोनी सखियांचे वचन म्हणे वैश्य हासोन देईन लिंग मोहन रतिकांच्या करुनिया तुमची मुख्य वारवनिता होईल जरी माझी कांता दिवसतीन पतिव्रता होऊनी असणे मनोभावे ऐको वैश्य वचन बोले वार वनिता आपण दिनत्रय सत्य जाण होईन तुमची कुलस्त्री लिंग देवोनी वैशेसी बोले वैश्य परियेसी माझा प्राण समानेसी लिंग असे जाणतो वा या कारणे लिंगासी जतन करावे परियेसी हानी होता लिंगासी प्राण आपुला त्वजीन संभोग समय लिंगासी ठेवो नये जवळ केसी म्हणे वैशतियसी तये वेळी परियेसा ऐकोनी वैश्यवचन मंडपी ठेविले लिंगरत्न मध्यस्तंभी बैसवोन गेली अंतर्गृहाशी क्रीडा करीत दोघे जण होती ऐका एक क्षण कुठिला अग्नि अद्भुत जाण तया नाट्य मंडपात अग्नी लागोनी मंडप भस्म जाहला जैसा धूप, वैश्य करीत प्रलाप देखोनिया वेळी म्हणे हा हा काय झाले माझे प्राणलिंग गेले विजविताती अतिप्रबळे नगर लोक मिळोनी विजवून पाहती लिंगासी झाले दग्द अग्नित मर्कट कुकुट्टांशी दहन जहाले अवधारा वैश्य देखोनी तये वेळी दुःख कळी अतिप्रबळी प्राण लिंग जळो निगेले आता प्राण त्वजीन म्हणे लिंग दहन जाहले म्हणत प्रवेश केला त्वरित नगर लोक विस्मय करीत वैश्या दुःख करीतसे वैश्य माझा प्राणेश्वरू तया हानी जाहली निर्धारू पतिव्रता धर्म करू म्हणे प्राण त्वजीन आपले बंधू सहोदरासी वेळेसी निरोप द्यावा आपणासी पती समागमे जातसे ऐकोनी तियेसे वचन दुःख करीती बंधुजन म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करित्येसी ऐसे वैश्य किती येती त्यांची कैसी होशी सती हासती नगर लोक ख्याती काय तुझी बुद्धी सांगे माझा पती जाहला मृत आपण जिवंत नाही सत्य पतिव्रता धर्म ख्यात वेदशास्त्री परियेसा पती सवे जे नारी सहगमन जाय एक एक पावले भूमीवरी अश्वमेध यज्ञ फळ असे म्हणून विनवी समस्तांशी निघाली बाहेर संतोषी आली अग्निकुंडापाशी नमन केले अग्निकुंडा स्मरोनिया सर्वेश्वर केला सूर्यासी नमस्कार प्रदक्षिणे उल्हास थोर करती झाली तयेवेळी नमुने समस्त द्विजांसी उभी ठेली अग्निपाशी उडी घालिता वेगेसी अभिनव जहाले तयेवेळी सदाशिव पंचवक्त्र दशभुजा नागसूत्र हातियसे पात्र त्रिशूळ करी करियसे भस्मांकित जटाधारी बैसलासे नंदीवरी धरिता झाला वरचेवरी वैशेसी तयेवेळी तयवेळी ईश्वर म्हणित तियेसी आलो तुझ्या परीक्षेसी धर्म धैर्य पहावयासी येणे घडले परियेसा तुझे मन पहावयासी जाहलो अग्निप्रवेशी तू पतिव्रता होसी सत्य केले व्रत आपुले तुष्टलो तुझे भक्तिसी देन वर माग जे मागसी आयु आरोग्य श्रियसी जे इच्छिसी माग आता म्हणे वैशा वेळी न लगे वर चंद्रमौळी स्वर्ग भूमी पाताळी न घे मागे ऐश्वर तुझे चरण कमळी भृंग होनी असे महाभाग्य माझे इष्ट बंधुवर्ग सकळ तुझे सन्निधेसी ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला गौरी रमण समस्ता विमानी बैसवोन घेऊन गेला स्वर्गासी तिचे नाट्य मंडपात जो का जाहला मर्कट घात तया कुकुट्टा समवेत दग्द जाहले परियेसा म्हणे ऋषी सांगेन राया परियेसी मर्कटत्व त्वजुनिया हर्षी तुझे उदरी जन्मला तुझे मंत्रियाचे कुशी जन्मला परियेसी रुद्राक्ष धारण फळे येसी राजकुमार हो आले पूर्व संस्कारा करिता रुद्राक्ष धारण असे करीत दोघे पुत्र ज्ञानवंत केवळ भक्त ईश्वराचे आता तरी ज्ञानवृत्ती रुद्राक्ष धारण करिता ती त्यांच्या पुण्या नाही मिती म्हणून सांगे पराशर श्री गुरु म्हणती दंपती सी येणे परी रायासी सांगता झाला महाहर्षी पराशर विस्तारे ऐकोनी ऋषीचे वचन राजा विनवी करजोडून प्रश्न केला अति अतिगहन सांगेन ऐका एकचित्ते इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो